आता आमच्या आमदार आणि खासदारांच्या त्या ठिकाणी निवडणुका संपलेल्या आहेत. आता निवडणूक तुमची आहे, आपल्या कार्यकर्त्यांची आहे. आणि म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे, कुठलाही कार्यकर्ता कोणाला जरी समजा तिकीट दिलं पक्षश्रेष्ठीने की त्याचा प्रचार करणं, त्याला निवडून आणणं. मात्र <clears throat> Pathak साहेब, मला एक थोडंसं सांगावंसं वाटतं की या ठिकाणी बऱ्याचदा आमच्या कार्यकर्त्यांनी असं अनेकदा त्या ठिकाणी दिसून येत आहे. आपण वरिष्ठ आहात तुम्ही, तुम्हाला आम्ही सन्मान करतो कारण तुमचा प्रचंड अनुभव आहे. माझ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वसई महानगरपालिकेमध्ये काय घडलं हे मी डोळ्याने बघितलं. आणि म्हणून आम्ही सगळे तुम्हाला मानतो. तुम्ही जे सांगाल त्या पद्धतीने सगळ्यांनी तशा पद्धतीने काम करण्याचा निश्चितच प्रयत्न करू. कार्यकर्त्यांमध्ये एखाद्याने जर चुकीच्या पद्धतीने का विशिष्ट प्रकारचा आमचा नेता आहे असं न मानता आपण सगळ्यांनी पक्षीय शिवसेना हाच माझा गट आहे आणि त्या दृष्टिकोनातून जर काम केलं, बघा, मतभेद जरूर असले पाहिजे, पण तात्विकदृष्ट्या त्या ठिकाणी मनभेद असता कामा नये तसं. आणि मग त्या दृष्टिकोनातून आपण एकमेकांना समजून घेऊन एखाद्याने जर गावित साहेब असे बोलले किंवा केदार काळे असे बोलले तर त्या ठिकाणी माझी सुद्धा नैतिक जबाबदारी आहे की केदार काळे खरंच बोलले का, आणि केदार काळेंची सुद्धा सगळी जबाबदारी आहे की गावित साहेब असं बोलले का. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी हा गैरसमज हा एक पाहिजे नाही आणि म्हणून एकमेकांच्या मनातील असलेले ते गैरसमज काढून आपण शेवटी पक्षीय दृष्टिकोनातून आज आपला नेता या ठिकाणी एक रात्री 3-3, 4-4 वाजेपर्यंत काम करताय. मी अनेक मुख्यमंत्री बघितले, मला 25 वर्षाचा कालावधी झालेला, अनेक मुख्यमंत्र्यांशी माझा संपर्क आहे, परंतु एक सामाजिक दायित्व आणि माणुसकीच्या दृष्टीने एक सामाजिक विकासाचा केंद्रबिंदू म्हणून, एक सामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून काम करणारा आणि सहज उपलब्ध होणारा अत्यंत आणि उदार मनाचा जर नेता असेल ते आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. दुसऱ्याने 10 देण्याचा प्रयत्न केला तर साहेब 25 देतात असं. 25 देता म्हणजे त्यांची जी मदत करण्याची जी पद्धत आहे, आज ही अतिवृष्टीमुळे असा कुठलाही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगणार नाही की ज्यांची या अतिवृष्टीच्या काळामध्ये आणि डिसेंबरपर्यंत जे काय होणारे जे लग्न आहे, ज्या तारखा ठरल्या असतील, त्यांचा संपूर्ण खर्च या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून केला जाईल असं कोणीही त्या ठिकाणी सांगू शकणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, या डहाणू तालुक्याच्या नगरपालिकेमध्ये आपण राज्यमंत्री असताना आज डहाणू नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जी पाण्याचे पाणी पुरवठा योजना आहे की त्यावेळेस आपण खासदार असताना या ठिकाणी ती योजना आपण त्या ठिकाणी मंजूर केली. या ठिकाणी आदिवासी विकास विभागाच्या कारणही जे आठ राज्यामध्ये आठ महानगरपालिका, सॉरी, आठ नगरपालिका आणि नगरपंचायती ते अनुसूचित क्षेत्रामध्ये पाचव्या आणि सहावी सूचीमध्ये ज्या नगरपालिका येतात त्यामध्ये या ठिकाणी डहाणू नगरपालिका, जव्हार नगरपालिका, विक्रमगड नगरपालिका, तलासरी नगरपालिका, वाडा नगरपालिका आणि पालघर नगरपालिका ही अंशतः आदिवासी अनुसूचित क्षेत्रामध्ये आहे. यांच्यासाठी जो काही भरीव निधी जो आणला तो आपण शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण आणलेला आहे. कोण जर दावा करत असेल की आमच्यामुळे या ठिकाणी डहाणू नगरपालिकेच्या किंवा या ठिकाणी जर प्रगती झाली असेल, त्या ठिकाणी तुम्ही जरूर प्रयत्न केले असतील, आम्ही एकटे आम्ही त्याचं श्रेय घेत नाही, तुम्ही जरूर प्रयत्न केले असेल, पण या ठिकाणी या शहराच्या विकासामध्ये या ठिकाणी शिवसेनेचा सिंहाचा वाटा आहे. आज वाडा पोखरण पाणी पुरवठा योजना आपण या ठिकाणी 71 कोटीची योजना मी राज्यमंत्री असताना त्यावेळेस आपण आणली. त्यानंतर अतिरिक्त निधी 12 कोटी आपल्याला पाहिजे होता. शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी सांगितल्यानंतर वाडा पोखरला त्यांनी त्या ठिकाणी 12 कोटी रुपये त्यांनी इमिजिएटली दिले आणि धाकटी डहाणूला त्या ठिकाणी <clears throat> धाकटी डहाणूला एक्सप्रेस लाईन आपण त्या मच्छीमार, कारण त्या ठिकाणी पाणी शेवट गाव असल्यामुळे वाडा पोखरण पाणी पुरवठा योजनेचा पाणी पुरवठा होत नव्हता आणि त्याला शिंदे साहेबांनी 12 कोटी त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला. आज हे पालघर जिल्ह्यामध्ये जे MMR क्षेत्र आहे, वसई विरार महानगरपालिका क्षेत्र, MMR क्षेत्र आपला पालघरपर्यंत आहे, त्या ठिकाणी सुद्धा 50-50, 100-100 कोटी रुपये या ठिकाणी MMRDच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिले आहेत. आणि म्हणून त्या ठिकाणी झांझरोडी पाणी पुरवठा योजना आहे, ती सुद्धा त्याला 98 कोटी रुपये त्या ठिकाणी आपण खासदार असताना त्या ठिकाणी मिळवले.
सफाळ्याची पाणी पुरवठा योजना त्या ठिकाणी सुद्धा जवळजवळ 95 ते 95 कोटीच्या आसपास ती योजना आपण आणली. आणि वाडा मोखाड्यामध्ये जसं मोखाड्यामध्ये 55 गावांची पाणी पुरवठा सुद्धा योजना आपण शिवसेनेच्या माध्यमातून आणली. आणि म्हणून पाण्यासारखं पवित्र काम जे आहे या ठिकाणी शिंदे साहेबांनी जी जी कामं केलेली आहे, आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून असलेली कामं, त्याचप्रमाणे PWD किंवा ZPच्या माध्यमातून या ठिकाणी जी कामं आहेत ती ज्या पद्धतीने या शिवसेनेच्या माध्यमातून झालेली आहे त्याचा प्रचार आणि प्रसार आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की ही जी निवडणूक आहे ही अत्यंत चुरशीची त्या ठिकाणी निवडणूक होणार. या ठिकाणी महायुती म्हणूनच कदाचित लढलं जाईल किंवा नाही, किंवा स्वतंत्रपणे लढायचं असेल किंवा स्वतंत्रपणे लढायचं नसेल तर त्याचा निर्णय आपलं पक्षश्रेष्ठ घेतील. आजच सकाळी शिंदे साहेबांनी 9:30 वाजता फोन केला, त्यांनी काही गोष्टी त्यांनी चिंता व्यक्त केली आणि निश्चितच त्यांनी सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी या जिल्ह्यावरती आपल्या शिवसेनेच्या आपण झेंडा फडकण्यासाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. अनेक आदिवासी बांधवांच्या अनुसूचित क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी अनेक काही समाजातले लोक, काही धनगर समाज असेल किंवा बंजारा समाज आहे, की त्यांचं आरक्षण त्यांना मिळालेलं त्यांनी जरूर त्यांनी त्या ठिकाणी घ्यावं, आपलं काही कोणाला त्याचा विरोध नाही, पण आदिवासींच्या त्या वाट्यामध्ये 7.5च्या याच्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश करून त्या ठिकाणी त्यांनी मागणी करू नये. प्रत्येकाला प्रत्येकाच्या समाजासाठी, त्यांच्या सवलतीसाठी, समाजाच्या विकासासाठी त्यांना अधिकार आहे. परंतु आदिवासी हा आजही सकाळी काम केलं तर संध्याकाळी त्याला खायला नाही, अशी अत्यंत विभिन्न अवस्थेमध्ये हा आदिवासी बांधव जगतो आहे. आणि म्हणून त्यासाठी त्यांनी कोणी आमच्या सवलतीवरती, आमच्या आरक्षणावरती अतिक्रमण करू नये आणि या संदर्भामध्ये पक्षाने सुद्धा त्या ठिकाणी निश्चितच आपण दखल घ्यावी. मनीषाताई काल आंबेस्ते या शाळेमध्ये सुद्धा 2 आदिवासी विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली. या मगाशी तुम्ही विषय घेतला की <clears throat> तलासरीची जी आश्रमशाळा आहे त्या ठिकाणी वसतिगृह आहे, लहान मुलांना त्या ठिकाणी मारलं, त्याबद्दल मी PI आणि DYSP madam Kanse म्हणून DYSP आहे त्यांना सांगून त्याच्यावर आपण FIR दाखल करायला लावलेला आहे. आणि ज्या 2 मुलांनी आत्महत्या केलेली आहे त्यांच्यावरती सुद्धा त्या ठिकाणी तिथे अधीक्षकावरती त्या ठिकाणी FIR दाखल करावा. आणि म्हणून आदिवासीच नव्हे, या भागातील मच्छीमार बांधव असेल, आगरी समाज असेल, त्या ठिकाणी कुणबी समाज असेल किंवा भंडारी समाज असेल आणि कुठल्याही प्रांतातील असेल, आणि म्हणून सगळ्यांचे संरक्षण करणं, त्यांच्या हक्काचं संरक्षण करणं हे शिवसेना या पक्षाचे कर्तव्य आहे आणि त्या दृष्टीने आपण करण्याचा प्रयत्न करू. फक्त अपेक्षा एवढीच आहे की या ठिकाणी जिल्हा परिषद आणि नगरपालिकामध्ये आपण सगळ्यांनी तत्पर राहून या ठिकाणी आपला शिवसेनेचा झेंडा फडकवायचा आहे, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. तिथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद गावित साहेब, आमचे सर्वांचे मार्गदर्शक.